अगे, हे जे तुझ्या भावाने केलंय ना, हे मला अजिबात पटलेलं नाहीये.
आता काय केलं त्या दादाला?
मला ना ते बिलकुल पटलेलं नाहीये.
तुम्हाला काही बोलले का ते?
बोलला नाही? अगं काहीच बोलला नाही आमच्याशी. अगं आमच्याशी बसून आमच्याशी बोलून व्यवस्थित निर्णय घ्यायला पाहिजे होता ना. मी तुला दर महिन्याला पैसे देतो की नाही?
हो देता, पण त्याचं काय?
मला सांग, तुला शॉपिंगला नेतो की नाही?
हो घेऊन जाता.
मला सांग, माझा निम्मा पगार तर तुझ्याकडेच असतो की नाही?
हो ते बरोबर आहे, पण त्याचं आता काय?
अगं तरी सुद्धा तुझा भाऊ तुझ्याच अकाउंटला पंधराशे रुपये टाकणार आहेत, ते पण दर महिन्याला.
有人。
अगं दाजीचा जरा तरी काहीतरी विचार करायला पाहिजे होता ना. बाकीचं सगळं राहू दे, पण किमान एखाद्या क्वार्टरचा तरी विचार करायला पाहिजे होता ग. अगं कुठल्या तरी बारमध्ये जावा, आधार कार्ड दाखवा, एखादी क्वार्टर मिळवा. अगं असं काहीतरी जरा एखादी योजना आणायला सांगायची जरा. अगं सांग जरा तुझ्या भावाला समजवून, नाहीतर प्रत्येक वेळेला आमच्या अंगलट येईल अशा काहीतरी कंप्लीटच करत राहा.